निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हां, बोला ताई.
ताई, अनुभव शेअर करायचा होता.
हां, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
मी कोपरगावहून बोलते.
अच्छा, नाव सांगू शकता का?
नाही ताई, स्वाती नाव आहे फक्त, एवढं सांगू शकते.
हं. बरं, बरं. फक्त थोडक्यात सांगा ताई, मोठा व्हिडिओ नको व्हायला आपला.
हो ताई, मला खूप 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 आनंद झाला तुम्ही फोन घेतला तर.
हां? श्री स्वामी समर्थ. <laughs> हां, हां, हां. हं. बोला ताई.
ताई, 7 वर्ष झाले मी माझं एक घर घेतलं.
हां.
त्यामध्ये एक स्वामींची मूर्ती, बालाजीचा फोटो आणि साईबाबांचा फोटो होता.
अच्छा. हां, हां.
आणि मी हो पहिल्यापासून आम्ही साईबाबाला खूप म्हणजे जवळ असल्यामुळं त्यांची आहेच आपल्यावर हे.
बरोबर, बरोबर. हां.
आणि मग 7 वर्ष झाले ते एका काचेवर ठेवलेले होते ते फोटो आणि महाराजांची मूर्ती पितळाची.
हं. अच्छा. हां, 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 हां.
तर मला 2-3 वर्षांनी काय व्हायचं काय माहिती, मी ना ती खाली घ्यायची आणि माझा मुलगा ती मूर्ती परत त्या काचेवर ठेवायचा.
अच्छा. हां, हां, हां.
नंतर मग त्यांची रोज असं पूजा वगैरे व्हायला लागली बाकीच्या देवांसारखी.
हां, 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 हां.
तेव्हापासून मी फक्त त्यांची पूजा, आंघोळ वगैरे घालायची आणि जमल तसं जप करायची.
हां, हां.
आणि मला मागच्या वर्षी आणि कोरोनामध्ये ना
हां, हां.
माझा रेग्युलर
ताई आवाज ब्रेक होतोय हो तुमचा.
हो, त्यामुळे ना माझा पिरियड रेग्युलर नव्हता.
अच्छा, अच्छा. हां, हां.
त्यासाठी मी ट्रीटमेंट घेतली. काही डॉक्टर सांगायचे की मोनोपॉज होऊ शकतं असं.
हां, हां. बरोबर.
त्यात मग त्या ट्रीटमेंटमुळे ना माझ्या रक्ताचं प्रमाण खूप घट्ट होत गेलं आणि मला आहे ना एक पॅरालिसिसचा अटॅक आला 1 वर्षापूर्वी.
हां. अरे बापरे! वय किती आणि ताई तुमचं?
तेव्हा 43 होतं, मग आता 45 चालू आहे माझं.
अरे बापरे! हां.
आणि मग मी दिवसभर असं मला काही समजतच नव्हतं मला असं काही होतंय म्हणून.
हां, हां, हां.
नंतर मग संध्याकाळी मिस्टर आल्यानंतर त्यांनी मला दवाखान्यात नेलं आणि त्यांना थोडंसं वाटलं, त्यांनी माझं फर्स्ट एड घरी करून घेतलं आणि त्यांना वाटलं ताई की हे थोडं क्रिटिकल आहे म्हणून त्यांनी दवाखान्यात नेलं.
हं, हं. हां, हां. हां.
तर मला लगेच CT scan वगैरे करायला सांगितलं.
अरे बापरे!
आणि नंतर म्हणजे ज्या डॉक्टरनी, असिस्टंट डॉक्टरांनी ॲडमिट करून घेतलं आणि तरी 10, 10:30 झाले असतील रात्रीचे.
हं. हां. बापरे! हां, हां.
मग त्यांनी बरंच कव्हर केलं, BP वगैरे कंट्रोलमध्ये आणलं. आणि 12 वाजता जेव्हा मेन डॉक्टर आले ना रात्री 12ला, तर म्हणजे मी पूर्ण अशी गाळ झालेली होती, पण मला आहे ना डॉक्टर स्वतः स्वामी दिसले.
हां, हां, हां. हां. ओह! अरे वाह!
ते वयस्कर आहे, ते जे मेन डॉक्टर आहे ना ते वयस्कर आहे आणि मी बऱ्याच वर्षांपासून बघते ते आले आणि जेव्हा माझ्या पायाला आणि हाताची शक्ती कमी सांगितलं ना, त्यांनी रॉड घेऊन टोचला त्या असिस्टंट डॉक्टरांनी आणि त्या सरांच्या हातात दिलं.
हां, हां, हां. हो, हो. हां. हां, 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 हां.
मी त्या सरांना म्हणते, सर तुम्ही माझ्या पायाला हात नका लावू.
बरोबर. हां, हां.
आणि त्यांनी मला डायरेक्ट माझ्या कपाळावर हात ठेवला आणि एक हात कमरेवर ठेवला.
हां, हां, हां.
साक्षात मला स्वामी दिसले.
बापरे! किती कमाल आहे ताई.
हो. आणि मी अगोदर म्हणजे खूप हळवी होते आणि माझे मुलगा मुलगी आणि माझे मिस्टर फक्त माझ्या बरोबर होते.
हां, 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 हां.
म्हणजे कंडिशन म्हणजे
त्यावेळेला त्यांना पण असं झाला का भास?
ते
ताई आवाज नीट येत नाही हो.
ICU मध्ये होते मॅडम मी.
अच्छा, अच्छा, अच्छा. बापरे! किती
आणि मला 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 स्वामींनी दर्शन दिलं.
ओह!
आणि त्या काळामध्ये माझ्या बरोबर फक्त माझे दोन्ही मुलं आणि मुलगा मुलगी आणि मिस्टर एवढेच होते.
खरंच. बापरे! कमाल आहे ताई.
आणि जेव्हा खरोखर मला म्हणजे माहेरच्यांची सासरच्यांची गरज होती, दुसऱ्या दिवशी सुद्धा असून कोणी म्हणजे खूप वेगळा अनुभव आला मला सगळ्यांचाच.
हां. हां. आई गं! हे असंच असतं. सुखाच्या वेळेस सगळे असतात, दुःखाच्या वेळेला मोजकेच असतात.
असं खरंच कुणावरही असा अनुभव नको यायला, पण आमच्यासोबत झालं.
प्रसंग.
कारण आम्ही, माझे मिस्टर, मी, आम्ही ना आमची वेळ राहू देतो, आम्ही समोरच्याची गरज भागवतो, पण तेव्हा आहे ना आम्हाला कोणीच साथ नाही दिली.
बापरे! काही नाही, पण आता तुमची तब्येत कशी आहे ताई?
व्यवस्थित आहे आता.
ते पॅरालिसिसचं काही नाही ना आता?
तेव्हापासून नाही नाही, एकदम व्यवस्थित चालते बोलते, सगळं व्यवस्थित आहे.
अरे वाह! बघा.
आणि ताई म्हणजे त्याच्यानंतर मी ना कुणाचाच विचार करत नाही आता.
हां.
मी फक्त आहे ना कुणी काही बोलो, मी फक्त माझा 3 अध्याय झाल्या तर 11 किंवा 5, 7 अशा घेते आणि तारक मंत्राचं पाणी रोज घेते.
हां. हां, हां. हो ना, हां. ते मात्र चुकवू नका हां ताई.
नाही नाही,
खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई.
हो ताई, मला महिला ग्रुपमध्ये ॲड होता येईल का?
हो हो ताई, मला मेसेज करून ठेवा, तुम्हाला लिंक येईल लगेच. हां.
हो चालेल. आणि मला माझ्या मुलासाठी पण सेवा घ्यायची आहे.
हां, ते ना केंद्रे दादांकडनं नाही तर प्रदीप दादांकडनं घ्या. हां.
हो ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
मी एकदा आहे ना केंजळे दादांना फोन केला होता.
हां ताई, व्हिडिओमध्ये येईल ना हे सगळं?
हो.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.